नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
म्हणजे एवढं रोड आहे, एवढं पाणी. काम करतो कुठलं पाणी, फुल पाणी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
काम करतो कोणी?
कोणचं?
म्हणजे एवढं रोड आहे, एवढं पाणी. काम करतो कुठलं पाणी, फुल पाणी.
हे गेट आहे ना खोलला सकाळी. हा, हे लय पाणी तुंबलं होतं.
हो का? आणि ते गेट मधून पाणी येत नव्हतं का?
ओय, आधी पोरगं पाहिजे, तिकडं पाहिजे.
अरे, क्लाउड आहे ते हलका.
निकला क्या, पूरा निकला.
हा.
निकला क्या पूरा निकला मस्त यार. आपका निकल घरात पाणी गेलं आता सगळं. आज सगळं क्लिअर करीत तुम्हाला.
लाईट बंद करून टाकली इकडली.
लाईट बंद करणं. लाईट सगळं बंद करणार आहे मग. ते ताबडतोब बंद करा, शटडाऊन सगळं फ्री करा.
तिथं माहिती आहे, ते झाड जळलेले पुरं.
ते तर पुरं होऊन गेला बरं.
काय रे?
ते तर पुरं होऊन गेला. हा मग.
पलीकडून जाऊ चला, पलीकडून.
महाराष्ट्र न्यूज, चला आपण तिथं.
घरात पाणी आला. हा ना, मस्त घरात पाणी गेले.
हा, नमस्कार मित्रांनो, आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये रात्रीच्या नवरात्रीमध्ये पाऊस झाला. त्या पाऊस रात्रभर चालू होता आणि त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकतो मी सध्या कमळापूर इथे आहे. MIDC मध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी झाल्यासारखे असं सगळं पाणी झालेलं आहे. कामगार चौकामध्ये पूर्ण पाणी आहे, राजनगावला मोठ्या प्रमाणात पाणी आहे. आणि सध्या आपण आहे कमळापूर येथे. कमळापूर येथे आपण बघू शकतो पूल आहे लोकल पब्लिक स्कूल समोर. इथं मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेले आहे. आपण बघू शकतात काही इथून तिथून सर्व ट्रॅफिक जाम झाल्यामुळे पुलावरून सर्व पाणी येत आहे. तिकडं एकता नगरला सुद्धा ट्रॅफिक बंद झाल्यामुळे तिकडे सर्व पब्लिक इकडे येते आणि MIDC सुद्धा तिकडं कामगार चौकामध्ये पॅक असल्यामुळं असं त्यांना घेरे खाली लागत. परंतु आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये जो नैसर्गिक स्रोत आहे नदीचा, नाल्याचा तो बिल्डरनं दाबल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आज जो फुगवटा आहे पाण्याचा तो वाढलेला आहे. त्याच परिणाम म्हणून आपण बघू शकता इथं मोठ्या प्रमाणामध्ये
मोठ्या प्रमाणामध्ये कमळापूर येथे जोराचे पाऊस झाला, त्या पावसामुळं लोकांच्या घरात पाणी घुसलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लोकांचं गव्हाचं नुकसान झालं, त्यानंतर लोकांचे कोणाच्या भिंत पडलं, कोणाच्या बरंच नुकसान झालेलं आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य मोहित भाई. भाई, काय सांगाल?
मी शेख मोहित, पंचायत सदस्य, रामराई कमळापूर आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र सुरेशजी वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य एकदम. आज पावसामुळं एवढं जोरात पाऊस आल्यामुळं रात्री रात्री लोकांना कळलं नाही पाऊस किती आला, परंतु सकाळी जेव्हा पावसाचा जे त्याला महापूर म्हणतात, त्या कमळापूरच्या नदीनं जे वाहिलं तर जवळपासचे जे एरिया आहे, लोक राहतात तिथं, तर गुरुकृपा नगर असाल, त्याच्यानंतर काही शेती आहे, तिथं सोयाबीन वगैरे पण ते सगळं खराब झालेलं आहे. आणि पटेल नगर आहे, ग्लोबल सिटी आहे, तिथे बरेचसे लोकांचं नुकसान पण झालेलं आहे. आमचे मित्र एक ज्ञानेश्वर लक्ष्मण नवगिरे, त्यांच्या घरात अक्षरशः जे आहे तर खूप पाणी घुसलेलं आहे आणि एवढं नुकसान झालेलं आहे. तर असं वाटतं की बुवा शासनातर्फे जे आहे तर आपल्याला मदत भेटावं म्हणून मी आणि माझी टीम, ग्रामपंचायत वगैरे आम्ही सगळे जे आहे तर आम्ही तिथं पाठपुरावा करून सगळ्यांचा सर्वे करून त्यांना जे आहे सगळ्याला काहीतरी लाभ भेटावा, नुकसान भरपाई भेटावा अशी आम्ही प्रयत्न करणार आहे. माझ्यासोबत जे आहे तर सुरेशजी वाघमारे आहेत, हे पण बोलतील आणि दोन शब्द मी त्यांना बोलतो, बोला.
आज कमळापूरमध्ये नुकसान झालेलं आहे. प्लॉटिंग धारकाचं सर्व गावामध्ये घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तसंच मोहित दादांना सांगितलं, तसंच आता चॅनल बघण्यासाठी आमचे
मात्र सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.